नमस्कार मंडळी, हे बघा, आपण 5-6 दिवसापूर्वी केळीचा घड तोडून पिकू घातला होता. पहा आता मस्त मस्त एकदम हा पिकलेला आहे. आता आपण याचा आस्वाद घेणार आहे. मग नैसर्गिक पिकलेला आहे हा, याला काही केमिकल नाही, कुठलं काही नाही वापरलेलं. हा आपण थोडा धुपन करून धुपणावरती याला निर्जंतुक करून आपण काळ्या धारीच्या थैल्यामध्ये हा पिकू घातला होता. हे बघा, साईजला थोडा छोटा आहे पण एकदम वा वा वा, खूप मस्त टेस्टी आहे. कोणतंही केमिकल नाही याला. आपण इथं जनावरचा गोठा आहे आपला. हे बघा, इकडं जनावरच्या गोठ्याजवळ आपण हे 10-20 केळीचे झाडं इथं लावलेले दिसत असेल तुम्हाला इथं. ती आपण 2 घड उतरून पिकू घातले होते, अजून पण याला काही घड बाकी आहे. ते आपण आता 8-15 दिवसांनी ते आपले पिकण्यासाठी तयार होणार आहे. अजून ते पक्क झाले नाही, ते आपण तोडून नंतर हे पहा, आता 8-4 दिवसांनी आपण उतरून घेणार आहे आणि नंतर मग ते आपल्याला खायला चालणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.